सो हॅलो एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान, मस्त, मजेत. तुम्ही सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. सो let's see, तर आपण चाललेलो आहोत, आम्ही चाललो आहे आता निर्वीला घ्यायला स्कूलचा युनिफॉर्म. सो let's see, चला मी अंटल, चला हळू बा.
टायर हँडल थोडा जाम.
बाई पाऊस, कसं वातावरण आहे सगळं पावसाचं. इकडे लागले ट्रॅफिक जायला, काहीच नाही कळून राहिले. इथे आले कचऱ्याची गाडी, सगळं म्हणजे एकदा ट्रॅफिक लागली म्हणजे सगळीकडे ट्रॅफिक ट्रॅफिक ट्रॅफिकच लागते. हे आमचं छोटंसं गार्डन, प्ले ग्राउंड मुलांसाठी आहे छोटासा. हम्म. पाऊस येणार आहे जोरात. एकच आणले छत्री, आता काय खरं नाही. पावसाचं वातावरण तर खूप मोठं आहे आणि बरोबर शाळा सुटल्यावरच पावसाला जास्त भर येतो ॲक्च्युली. आणि आपण चाललोय आता निर्वीला कपडे घ्यायला, तिचं स्कूलचं युनिफॉर्म घेतलेला नाही, तीन दिवस झाले शाळा चालू होऊन. सो त्यासाठीच आपण घ्यायला चाललोय. आता आलाय पाऊस, ले धडाधड बघू शकता.
उलटी फिर, उलटी फिर, उलटी फिर दीदी. थांबव पुढं, उलटी फिर.
अगं तोंडावर पडेल नीरू, उलटी फी. अरे पाऊस कुठलं फुकटचं थांबायला लागलं, दोन पाच मिनिटासाठी थांबायला झालं परत, तरी पाऊस पडतोय बाई.
पकड ते निर्वा उभी धर.
छत्री, पाऊस, चलो भाई गाडीवरती छत्री आणि छत्रीमध्ये पाऊस पडतोय जोरात. त्या दोघांना घेऊन आली, दादूला
मला पॅन्ट ॲक्च्युली उद्या पण हीच घालायची होती.
आणि निर्वीला घेऊन आली. आणि म्हटलं आता घेऊन जाऊया, कारण की पाऊस नव्हता मगाशी, पण आता इतका पडलाय की विचारून सोय नाही भाई. सो साहेबांना वर छत्री करायला पाहिजे, मी आता पुढचं दिसणार नाही. आणले भाई धडाम धडून. ठीक आहे चला तर मग. पाऊस जास्त आहे, थांबायला लागलाय आम्हाला. निर्वीचा बघा शायनिंग, रेनकोट घातलाय म्हणून काय वाटत नाही है ना नीरू,
माझा पण आहे रेनकोट आता.
नाही तर बोंबलली असती.
मी घालू का
मॅमे मग घाल, मग मला काय छत्री आहे. परत उतरू ना आता.
मग?
अरे यार काय तुमचं प्लास्टिक जायचं उडून त्याचं
हे पाव आहे,
पाववाल्याचे.
इथेच बनायचं त्यांचा
हम्म, वडापाव वडापाव. ये देखो बारिश, ये बारिश की बूंदे, ये बारिश का पानी. अरे भाई, पप्पाचा मोबाईल नवीन आहे, वॉटरप्रूफ आहे, मग काय पप्पा शायनिंगच मारेल ना. अरे बापरे, अरे भाई, कुठल्या पाण्यात?
टाकू पाण्यात? असं पाण्यात टाकू वाटत.
असं टाकू नको, फेकून दे, फेकून.
अरे तू छत्री माझ्यावर पण पकड.
मगाशी बोला नको म्हणून.
तू उठ उठ, मी रेनकोट घालतो.
आता आला ना, आता काढलाय रेनकोट. रेनकोट काढून काय फायदा, मगाशीच घातला असता रेनकोट तर आता थांबायची गरज नसती लागली. मग मी आपली छत्रीमध्ये गेले.
पकड. निर्वा ते तिथं अडकव साईडला. वर कर ना पिंकी थोडी छत्री.
घ्या, किती मोठा टास्क आहे बाई रेनकोट घालायचा. तू पूर्ण छत्री रेनकोट आणि पॅन्ट घालणार आहे?
काय नको घालू.
घाल घाल, भिजणार ना भाई. पॅन्ट तुला उद्या घालायचे तर मग तुला पॅन्ट घालायला लागणार. आता मी छत्री काढते.
जा तिकडे बाहेर.
बघा,
कुठं पण
मोठा हिरो लागलास ना, बरं झालं मग उलटी घातलंस तर.
पॅन्ट पण उलटी घाल.
बघा पाऊस कमी व्हायचं नाव घेत नाही बाबा. बिट्टू बघा पावसात भिजते.
ये इकडे ये.
चालेल ए निर्वी, मला पण घे ना, मला पण घे ना.
निर्वी ये ना आतमध्ये. ते काढ. अरे तुझ्या तुझ्या
लाईट पण गेली. हम्म थांब ना, दाखवते. हम्म वन बाय टू.
झोप लागली, मग मोसम थंड आहे तर मग तसं नसतं, असं लागू शकते ना झोप, का नाही लागू शकत? आणि मी तिथे शोधतोय तर माझ्या
तो आत्ताच शोरमा खाऊन झालाय, बसलोय वाट दुसरं काय येत आहे तर निर्वीचा डिश येणार आहे चिकन लेग पीस. तो एक चेक करायचा आहे कसा लागतोय ते. आणि हॉटेल आहे न्यू बिस्मिल्ला कॅटल. छान आहे, म्हणजे हे नवीन बनवलं आहे. बट शोरमा खायला मी इकडेच येतो आणि चिकन लेग पीस खायला इकडेच येतो. खूप छान आणि मस्त लागतं टेस्ट त्याची. सो त्याच्यामुळे आणि खूप दिवस झाले आलोच नव्हतो, त्याच्यामुळे म्हटलं जाऊ दे हिला, ते एक बहाणा होऊन जाईल तिला कपडे घेण्याच्या. इथून जवळच आहे, इथून बिट्टू कलेक्शनच्या इथून. मग म्हटलं चला फिरवा गाडी आणि या हॉटेलला. मग आलोय, खाल्लंय, आता बरं वाटतंय. नीरू आता खायला सुरुवात करा. आपल्याकडे आलेला आहे चिकन लेग पीस. हे आहे चिकन लेग पीस, टेस्टी आणि यम्मी. ही ग्रीनवाली चटणी तर एकच नंबर लागतं आणि याच्याबरोबर मेयोनीज खाल ना तर लय भारी. खाल्लेला पदार्थ माझ्याकडे आलेला आहे, दिसतच नाही आहे.
मेयोनीज देऊ का हे देऊ?
हां, गरम आहे,
फटाफट. नाही, मी तुला थंड करून
गरम आहे, हॉट.
नव्वद, शंभर, शंभर, एकशे तीस, एकशे तीस आणि सत्तर. हो, एकशे तीस आणि सत्तर, दोनशे रुपये झाले. नाही, दोनशे सत्तर, तीनशे रुपये झाले.
कशी काय?
हे एकशे तीस पाण्याची बॉटल.
हम्म.
मग फटाफट, ते घर नाही आपलं बाबा.
सो गाईज, झालंय आता आपलं खाऊन. तोंडाला हात पुसून. ठीक आहे.
हो, हे आहे ना, तो पोरगा आपला बा हेल्मेटवाला, म्हणजे इथं ऑइलवाल्याचा, त्याचा ऑइलचा धंदा आहे.
काय? हां. हम्म.
मंदमध्ये रात्री दोन दोन वाजता येत आहे, एक वाजता दोन वाजता मी लॉक लावलाय का नाही बघा.
हम्म. तू हां.
ते तो चार चार वेळा येतो, बंद करून गेल्याच्या नंतर लॉक लावलाय का नाही बघा. त्याच्या गाड्यात काय आहे पण नाही.
मग असं का?
त्याचा चुलत्याचा पोरगा सांगतो, सी सी टी व्ही बघतो तर बोलतो, अरे हा येऊन गेट लॉक.
हम्म. हम्म. शीख कबाब पण मागवलेलं, बट ते बघून तर मला एवढा खास नाही वाटलं, कारण की त्याचा नुसता किमा केलेला होता आणि तो शीखमध्ये अडकवून भाजून दिलेला. एवढं काय टेस्टी लागत नाही, कारण की ते पूर्ण शीख पण शिजलेलं असतं पूर्ण, त्याच्यामुळे एवढं काय खास आवडलं नाही मला. बट हे दोन टेस्टी होते.
संपलं बाबा.
शोरमा तर माझा फेवरेट आहे आणि चिकन लेग पीस पण तो निर्वीला जास्त आवडतं, म्हणून निर्वीला चिकन लेग पीस, आम्हाला वन बाय टू शोरमा. खायचं नव्हतं पण म्हणत नाही, एक टेस्ट लागली का दुसरं तिसरं हे ठरलेले असतात, ते खायलाच लागतं. आता घेतलं एक पाण्याची बॉटल बिसलेरीची, बिसलेरी नाही, Kinley with minerals, mineral water आहे, निर्वीसाठी खास घेतलं आहे. आता खाऊन झाल्यावर निघतोय. पाऊस तर खूप पडतोय इथे, आग लागतो पावसाला. आज मी मस्त विचार करून आले होते, तर काय सगळा खवळा गोंधळ झाला. ओके, त्याचे कपडे पण घेतले, तरी घातल्यानंतर समजेल आपल्याला किती मोठे छोटे आहेत, कारण की तिथे लाईट गेली होती आणि काय कळत पण नव्हतं ते कपड्यांचं कसं करायचं ते, काय करायचं ते.
छोटं तू संपलं, थोडंसं देऊ क्रीम नको देऊ.
सो बघू आपण घरी गेल्यानंतर समजेल. सो व्हिडिओमध्ये कनेक्टेड राहा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला कमेंट करा, लाईक कम <laughs> व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका प्रेस करायला, because सगळे नवनवीन माझे व्हिडिओ जे असतील, व्लॉग माझे तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. सो असेच कनेक्टेड राहा माझ्या व्हिडिओमध्ये. So thank you. चला तर मग घरी गेल्यानंतर मग बघूया आपण कशा प्रकारे आणि कसं होतं ते. माझ्या दोघांचं खाऊन झालं आहे, त्या लोकांचं अजून खाऊन नाही झालं आहे, बसलेत खात.
बस झालं तर संपलं. जास्त थोडीशी लागेल.
निर्वीची नाटकी असतात, मोबाईल घेऊन बसलेले, बाप चारतो आणि बया मोबाईल मस्त हातात घेऊन बसलेले. आमच्या टायमाला असं नव्हतं, खायचं तर खा नाही तर तेल लावायचा.
हम्म.
मग नंतर झक मारून आपल्याला खायलाच लागतं, कारण की पोटाला भूक असते.
चल.
सो खाणं तर लागतंच. चला.
चला
असे बोट चुकते.
इथे एडिट करायला कुत्र्यासारखे
ते पैसे माझ्याकडूनच जातात. शी शी बाई शी शी बाई. खरंच पाचशे पाहिजेत का दोनशे पाहिजे?
पाचशे भाजीवाल्याकडून घ्यायचं शंभर
भाजीवाल्याचे एवढे उधारी किती गेले?
तीनशे रुपये, दोनशे रुपयाचं पेट्रोल टाकतो.
तीनशे रुपये.
मग हे पाचशे सातशे सातशे रुपये होते.
हा घ्या साहेब, घ्या पाचशे रुपये.
Thank you. Lakshmi आली.
किती देणार मला रिटर्न मध्ये?
पाचशे जेवढे घेणार तेवढेच घेणार. हे घे तोड नाही, वेगळेच आहे.
पेमेंट द्या, पेमेंट मधलेच देणार की कमी करून देणार? हा मग ते नाही तर मग तुझी काशी.
चल जायचंय. हे चल पिंकी, पाऊस नाही तर जाऊ लवकर.
चलो तीनशे रुपये झाले बिलिंग, जाऊन पैसे देते.
जा तिचे पैसे. तो अगले महीने में एक स्कूल चालू होने वाला है ना? जाओ.
हो
नहीं जा रहे तो कोई किसके साथ जा रहे? कौन किससे जा रहे? शोरमा एक एक लेग,
मला पण द्या.
एक छोटा पाणी बॉटल बस.
चला आता पाऊस थांबलाय. हे आहे आपलं हॉटेल बिस्मिल्ला. उलट दिसतंय, मोबाईल पकडायला आपल्यालाच लागतंय, त्याच्यामुळे खाल्लं पिल्लं. चलो हे खालून ये, तिकडून ये, तिकडून ये, इकडे कचरा आहे. अरे हो रे, मला नुसती गाडीच लागलेली असते. थांब गाडी येते. चलो
चावी दे बेटा लवकर, चल पाऊस नाही तर.
खाऊन पिऊन झाले, सोप घेतले मस्तपैकी.
हे घे, हे पकड पकड.
निर्वी माझ्या झाले. देऊ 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 इथं. चला पाऊस नाही ना, पटकन निघायला पाहिजे. पाऊस आला तर मला पूर्ण भिजायला लागणार आहे आणि भिजायला आवडत नाही मला. हो चलो गाईज, बसलो आपण आपल्या धन्नवरती. आणि हा एरिया आहे सेक्टर एकोणीस मधला आहे ना लकी. आणि इकडे बाजूला तर सगळे ना हॉटेल जेवणाचे, परत फिश थाली, मटन थाली, म्हणजे खायची काय कमीच नाही ऐरोलीमध्ये म्हणा. जिकडे जाल तिकडे खायचंच आहे नुसतं. नुसते खाते रहो खाते रहो खाते रहो.
पाऊस येणार आहे भरपूर.
तो तिकडून येतो, मग लेफ्टलाच टाकायला लागणार आहे.
पाऊस येईल रे, पडणार नाही. पडणार नाही वाटलं तुला. माझा रेनकोट पूर्ण ओला झालाय.
खूप गरम होतं म्हणतात. पावसाचं वातावरण आहे, दोन्ही तरफनं अशा गाड्या लावलेल्या आहेत. एवढं ट्रॅफिक जाम आहे ना, गाडीवाले कसे पण कसे पण कुठून पण चालवतात गाडी.
पाऊस चाललाय.
मस्त डेकर. हे गेलं ते हॉटेल फिश करी म्हणून, कोकण फिश करी म्हणून खूप फेमस आहे ऐरोलीमधलं. ते अजून कधी आम्ही टेस्ट केलेलं नाहीये, बट नक्कीच टेस्ट करू.
मला थांबणे
गावदेवी मैदान हे. पावसाचं बघा कसं वातावरण आहे, ढगाळलेलं. हा ऐरोलीचा टॉवर, मोठी बिल्डिंग आहे ही टॉवरची. हे दत्ता मेघे कॉलेज त्या दिवशी दाखवलं. बघा कसलं पावसाचं घाण वातावरण एवढं. हे बस स्टॉप दत्ता मेघे कॉलेजचं. हे बघा बाबा, इकडे सगळे दुकानात आहेत. हे सगळे आत्ता झालेले आहेत, बट किती वेळा तोडतात किती वेळा बनवतात तरी ते लोक गप नाही बसत.
तुम्हाला कंपनी जाऊन जाऊन पाऊस.
बन हा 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 हो हो. तर आमचा धन्नवाल्याला ऍक्च्युली झालाय प्रॉब्लेम, त्याच्यामुळे आमची गाडी एवढी फास्ट चालले. चलो तर आम्ही आता आलोय आपल्या एरियामध्ये. कचरा बघा, हा असा कचरा राहणार आहे. बाय आहे आमच्या लक्ष्मण मोहितेंची कंपनी. हे बघा ऑफिस त्यांचं. अरे हा धन्नबाई घेऊन कुठे चाललाय?
चल पाऊस नाही का तिथं मध्ये सोड.
घरपर्यंत सोडतायत वाटतं.
नाही पाऊस.
आलो घरी, बट हा पाऊस बघा किती नालायक आहे. मगाचपासून नव्हता आणि आता इतका पाऊस पडला, भिजलो अक्षरशः पावसाने. कपडे आणलेत, माहिती नाही आता कसे होत आहेत काय होत आहेत. आणि बघा ना ह्याच वर्षी चेंज झाले आणि ज्यांच्या अगोदरचे नुकतंच गेल्या वर्षी ॲडमिशन घेतलं नवीनवालं, त्यांना पण ह्या वर्षी चेंज कपडे, म्हणजे दुप्पट काम. सो आज तर घेऊन आलो, बघू घालून कसं वाटतोय तिला ड्रेस. ठीक आहे, सो कंटिन्यू राहा. बघा शाळेचा ड्रेस भाई आमचा घेतला, आवडता स्कर्ट पाहिजेलच होता, शर्ट पण मस्त दिसतंय आणि हे पण छान दिसतंय भैयाला. कसं वाटलं? एवढे दिवस बिचारी अशीच जात होती शाळेत आमची निर्वीबाई.